ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. भरधाव वेगाने आलेल्या इको स्कूल चालकाने धडक दिल्याने पन्नास वर्षीय मंगल बाळू रोकडे आणि नऊ वर्षीय आर्यन साळवे यांचा मृत्यू झाल्याची घटना जुई गाव कामोठे येथे घडली आहे. या प्रकरणी कामोठे पोलीस ठाण्यात आरोपी ओमकार विलास चव्हाण याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. चार फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास अंजली दत्ता साळवे राहणार तलावाजवळ जुईगाव या कचरा वेचण्यासाठी सायकलवरून गेल्या. त्यानंतर रात्री एकच्या सुमारास त्यांनी रवी साळवे यांचा वजन काटा जुईगावच्या गेटजवळ तीन मुलांसह कचरा दिला व मंगळ बाळू रोकडे आणि नधिया प्रदीप साळवे यांच्याबरोबर घरी जाण्यासाठी थांबले. यावेळी जुईगाव गेटकडून जुईगावकडे जाणारी इको स्कूल व्हॅन क्रमांक एम एच शेहेचाळीस बी बी चौतीस अठरावरील चालकाने स्कूल व्हॅन भरधाव वेगाने आणि हयगयीने चालवली आणि वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून आर्यन साळवे आणि मंगल बाळू रोकडे व नधिया प्रदीप साळवे यांना पाठीमागून जोरात ठोकर मारली. यात ते जखमी झाले. त्यानंतर पुढे लाईटच्या खांबाला जाऊन स्कूल व्हॅन धडकली. या अपघातात आर्यन साळवे आणि मंगल रोकडे यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर त्यांना कोणतीही मदत न करता व पोलिसांना माहिती न देता इको स्कूल व्हॅन चालक पळून गेला. त्यानंतर कामोठे पोलिसांनी इको स्कूल व्हॅन चालक ओमकार विलास चव्हाण याला ताब्यात घेतले. त्याच्यावर कामोठे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. सहा फेब्रुवारी रोजी आरोपीवर कारवाई करण्यासाठी मृतांच्या नातेवाईकांनी पोलीस स्टेशनजवळ मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
नमस्कार, मी श्रावण साळवे बोलत आहे कामोठ्यामधनं पोलीस स्टेशनसमोर, कामोठा पोलीस स्टेशन. आणि मी हे बोलतो की जुगामध्ये जे रविवारी साडेबारा वाजून पंधरा मिनिटाला जे ऑक्सिजन झाले त्याच्यामध्ये आर्यन नावाचा मुलगा होता, नदिया नावाची मुलगी होती आणि तिचं एक शिशु बाल होतं आणि मंगल रोकडे होती. आणि आणि ह्या लोकांचं जे ऑक्सिजनमध्ये ती गाडी, ही इको कार जी पिवळी माझ्या पाठी आहे उभी, इको शाळेची बस, रात्री हा दारू पिऊन फुल दारूच्या नशामध्ये होता. आणि ज्या वेळेस हे लोक आपल्या आपसमध्ये वार्ता करू लागले आणि कामधंदा सोड, काम जे त्यांची जी वस्तू होती कामाची ती त्या दुकानामध्ये ठेवून आपले घरी जात होते, त्याच क्षणाला ही गाडी त्यांच्या पाठनं आली. त्यांनी हॉर्न दिला नाही, काय नाही दिला, जे स्पीडमध्ये आला आणि यांच्या पाठून त्यांच्या संपूर्ण त्यांच्या शरीरावर त्यांनी ती गाडी चढवली. आणि त्याच क्षणाला ती मंगल रोकडे नावाची बाई ती गाडीच्या खाली गेली आणि जागेवर ठार झाली. आणि तिच्यानंतर तो मुलगा आर्यन पण पहिल्या चाकाला जाऊन दुसऱ्या चाकाच्या खाली येऊन तो पण वारला. आणि नदिया नावाच्या मुलीला फेकल्या गेलं, ती बचावल्या गेली आणि ती पण थोडी जखमी आहे आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तिचा मुलगाही तो बारका सुचू छोटा, तो पण वाचलेला आहे, त्यालाही फेकलेला दहा वीस मिनिटाच्या फुट फुटावर आणि तो लेकरू वाचलेला आहे. आणि लवकरात लवकर ह्या गोरगरिबांना न्याय मिळण्यासाठी आम्ही ही कारवाई करीत आहोत आणि आम्ही बोलत आहोत न्यूजवर की तुम्ही ह्या गोरगरिबांना न्याय मिळावा म्हणून लवकरात लवकर प्रयत्न करावा. आणि या लोकांची आर्थिक परिस्थिती कमजोर आहे, हे कचरा विचून खाणारे लोक आहेत, रात दिवस आपला कष्ट करतात आणि यांना कोणी नाही आहे सहारा, म्हणून आम्ही त्यांना हे सहकार्य करीत आहोत. आणि या मुलांना यांना लवकरात लवकर न्याय मिळावे हीच आमची नम्र विनंती आहे.
येत होता आणि रात्रीचा एक वाजला होता. आम्हाला एका भैयांनी मार्केटला सांगितलं, भैया हम क्या करे, वो बहुत फास्ट में जा रहा था, पर हम आवाज़ देने का कोशिश किया है पर वो सुनने का कोशिश नहीं किया. वो गाने के फुल आवाज़ में गया है और डेढ़ सौ की स्पीड में कम से कम नौ साल का बच्चा और एक आठ महीने का बच्चा और बाईस साल की एक मेरे भाई की औरत और एक मामी हमारी, उनका लड़का भी है उधर है. ये गाड़ी है उसका ड्राइवर का और उसने अपना फास्ट में गया, इन लोग को उड़ा डाला. आउट रास्ते में रोड छोड़ के दुकान के ऊपर उसने गाड़ी घुसाया है और उसको कड़ी की कड़ी सजा चाहिए. हम लोग को उसको लाइफ टाइम की सजा लगाना है. हम और पुलिस वाले इन लोग को अभी भी हम लोग चौकी में ही है, पर पुलिस वाले कोई एक्शन नहीं ले रहे और पुलिस वाले बोलते हैं कि उन लोग ने रात में छोड़ दिया है ड्राइवर को. क्यों छोड़ा है? वो ड्राइवर दारू पीता है, कहीं और जगह नुकसान कर देगा और कई बच्चे मर जाएंगे स्कूल के बस में. वैसे ड्राइवर का कोई हक नहीं बनता है और उसको बस में रखो भी मत और उसको सजा दो, लाइफ टाइम के लिए ही सजा दे दो. जैसे हमारे दो गए हैं वैसे ही वो भी जाने चाहिए. यही हमारा सवाल है.